श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे सत्तेचाळीस, संत कृपेची अगाध थोरी. जय गजानन. मी एक चित्रकार, खरं म्हणजे संत चित्रकार. हे मी संतांच्या कृपेमुळेच म्हणू शकतो. हो, कारण विविध संतांची चार पाचशे चित्र संत कृपेमुळेच काढणं मला शक्य झालं. प्रत्येक चित्राच्या वेळी त्या त्या संतांनी विविध अनुभव देऊन मला अनुभव समृद्ध केलं, ही संत कृपाच. मागील भागात सांगितल्याप्रमाणे स्वामी समर्थांचं चित्र काढल्यानंतर त्याच चित्रात विविध संतांचं झालेलं दर्शन माझ्यासाठी संतकृपाच होती. मागील भागात तसा मी माझा परिचय दिला आहेच, पण कुणी जर तो नसेल वाचला तर मी प्रकाश पाटणकर, पुणे. संतांचं चित्र काढणे हे माझ्या कामाचं स्वरूप. भारतभूमी संतांची भूमी म्हणतात, खरं आहे. संत चित्रकार म्हणून माझ्याकडे कुठून कुठून लोक चित्राविषयी विचारायला येतात. अनेक संत होऊन गेलेत, आजही आहेत, आपल्याला ते ज्ञात नाहीत इतकेच. एक लहानसा अनुभव सांगून नंतर गजानन महाराजांनी दिलेल्या प्रचितीविषयी बोलतो. कोल्हापूरच्या जवळील काही लोक कुठल्याशा संतांचं चित्र काढून घेण्याकरता म्हणून आलेत. त्यांनी चित्र माझ्याकडे सोपवले. म्हणाले, आम्हाला असं चित्र काढून हवंय. ते परतलेत त्याच रात्रीपासून मला स्वप्नात एक वेगळाच चेहरा डोळ्यासमोर दिसू लागला. त्या चेहऱ्यावर देवीचे व्रण दिसत होते. सारखा तोच चेहरा दृष्टीसमोर येऊ लागला. मी अस्वस्थ झालो. मी त्यांना हे कळवून म्हटलं, माफ करा, मला अस्वस्थ होतंय, मला वाटतंय मी नाही काढू शकणार हे चित्र. त्यावर ते लोक बोलले, अहो हे तर चांगलंच लक्षण आहे. आमच्या महाराजांना लहानपणी चेहऱ्यावर खूप देवी आल्या होत्या. याचा अर्थ ते लक्षात घेऊन तुम्ही फोटो साकारला तर ते अधिक योग्य होईल, हे महाराज सुचवित आहेत. आम्हाला तर आनंद झाला की आम्ही योग्य माणसाकडे आलो आहोत. आम्ही तर म्हणू गो अहेड, तुमच्यावर संतकृपा आहे. लोक जेव्हा असं सारखं बोलतात ना, तेव्हा मग आपल्यालाही वाटू लागतं, असेल बुवा त्यांच्या म्हणण्यात काही तथ्य, आपल्यावर संतकृपा आहे की काय? या माझ्या मनातील प्रश्नचिन्हाला खोडून काढलं गजानन महाराजांनी.
बहिणीच्या आग्रहावरून एकोणीसशे सत्त्याऐंशी साली जेव्हा मी प्रथमच श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण केलं, तेव्हा त्याच दिवशी वेगळाच अनुभव देऊन मला महाराजांनी त्यांच्याकडे आकर्षून घेतलं हे खरं, पण पुढे माझ्याकडून भरपूर पारायण ते करवून घेणार आहेत असं मात्र मला वाटलं नव्हतं. नुकत्याच होऊन गेलेल्या लॉकडाऊनच्या काळात तर एकशे आठ दिवसात त्यांनी माझ्याकडून एकशे आठ एकासनी पारायण करून घेतलीत. मी स्वतःला धन्य समजतो. पण या पारायणात मी आनंद का घेऊ शकलो? याचं खरं कारण म्हणजे दोन हजार पाचमध्ये गजानन महाराजांनी मला दिलेला अनुभव, मला दाखविलेला मार्ग, माझ्यासाठी उपलब्ध करून दिलेली संधी. दोन हजार पाचची ही गोष्ट. मी शेगावला गेलो होतो. तिथे समाधी मंदिरात जेव्हाही आपण दर्शन घेतो तेव्हा मनाला एक एनर्जी प्राप्त होते आणि पारायण मंडपात काही वेळ बसू शकलो तर मनाला शांती मिळते. त्या दिवशी शांतपणे दर्शनाचा योग असल्याने मनाला शक्ती, शांतता दोन्हीही प्राप्त झालं. मी प्रसन्न चित्ताने देणगी काउंटरला मागे लागलेले महाराजांचे ओरिजिनल फोटो पाहत होतो. एका फोटोसमोर माझी तंद्री लागली. मी भान हरपून फोटोकडे पाहू लागलो. माझ्या मनात विचार आला, या फोटोंवरून जसेच्या तसे फोटो चितारता आले तर? माझा विचार मी महाराजांना तिथेच म्हणून दाखवला. पण आता काही प्रश्न माझ्या समोर उभे झाले. असे वेगवेगळे फोटो आपल्याकडून कुठून येणार? घर लहान, जागा नाही, आपण हे फोटो कसे काढू शकणार? सर्वात मुख्य म्हणजे पैशाची सोय काय? हे फोटो कोण घेणार? एखादा फोटो काढणं शक्य आहे, बाकी कसं काय होणार? या प्रश्नांमुळे माझ्या मनातील मूळ विचाराला बाजूला सारणं आवश्यक झालं. माझे डोळे भरून आलेत. माझ्या भावना महाराजांपर्यंत पोचल्यात, पण व्यवहाराची सांगड कशी घालणार? मी भरल्या डोळ्यांनी आणि जड अंतःकरणाने महाराजांना हात जोडले. त्यांचा तिथून निरोप घेतला. मन मात्र भिंतीवर भिरभिरत राहिलं. मी पुण्यात परतलो. त्याच विचारात रात्री झोपी गेलो. पहाटे पहाटे गाढ निद्रेत असताना मला दिसलं, समोरून दूर अंतरावरून महाराज धावत माझ्याकडे येत आहेत. थोडे जवळ आले. आता मला स्पष्ट दिसलं, त्यांच्या हातात त्यांचाच एक फोटो आहे. ते आता अगदी जवळ आलेत. त्यांनी तो फोटो माझ्या हातात दिला, माझ्या छातीला स्पर्श केला.
आणि ज्या वेगाने आले त्याहीपेक्षा जास्त गतीने पाहता पाहता दिसेनासे झालेत. त्यांच्या त्या स्पर्शानं माझं अंग शहारलं इतकं की जाग आली तरीही, अगदी अंथरुणातून बाहेर आलो तरीही शरीर शहारलेलंच. मी महाराजांच्या फोटोसमोर उभा झालो, हात जोडले, त्यांना म्हटलं, महाराज, माझ्या मनातील विचार आणि आज तुम्ही दिलेला दृष्टांत यांचा सहसंबंध जोडण्याचा प्रयत्न मी करणार नाही. माझं रक्षण करा, मी तुम्हाला शरण आहे. त्याच सकाळी एक साधारण सतरा वर्षांचा मुलगा घरी आला. त्याला महाराजांच्या ओरिजिनल फोटोवरून एक पेंटिंग हवं होतं. मी जीव ओतून पाच बाय चार फूट आकाराचे महाराजांचे अप्रतिम चित्र बनवले. ती तारीख होती अठ्ठावीस दोन दोन हजार पाच. चित्र पाहून त्या मुलाला खूप आनंद झाला आणि समाधानही प्राप्त झाले. तो मला म्हणाला, आमचा मोठा ग्रुप आहे व प्रत्येकाला त्याच्या घरी ओरिजिनल फोटोंवरून रंगीत पेंटिंग्स हवी आहेत. ते वाक्य ऐकून त्या स्वप्नाच्या आठवणीनं माझं शरीर पुन्हा शहारलं. त्यानंतर महाराजांच्या ओरिजिनल फोटोंवरून तब्बल एक्केचाळीस पेंटिंग्स साकारल्या गेलीत. गजानन महाराजांवर मला काव्य स्फुरलं. ज्याने हाती हात धरला ते असे आराध्य माझे, मी तयाच्या स्मरणात आहे हेच आहे भाग्य माझे. चित्रांच्या या कामातून महाराजांनी माझी ओळख जगाला संत चित्रकार म्हणून अधिक पक्केपणाने करून दिली. तर तिकडे ज्या मुलाच्या माध्यमातून हे सगळं घडवून आणलं त्या मुलाला पुढे आगळी वेगळी ओळख प्राप्त करून दिली. त्याचं नाव प्रसिद्ध झालं श्री गजानन विजयचे मुखोद्गत पारायणकार डॉक्टर गजानन खासनीस म्हणून. आता माझ्या मनाला पटलंय, हे सर्व संत कृपेनेच शक्य आहे. W W dot artist Prakash dot com या माझ्या चित्रांच्या साईटवर गजानन महाराजांच्या फोल्डरमध्ये ही सर्व चित्रे पाहता येतात, तेही संत कृपेनेच. आजही मी ही चित्र जेव्हा पाहतो तेव्हा जीवन कृतार्थ झाल्याच्या जाणीवेने मन भारावून जातं आणि भारावलेल्या त्या अवस्थेत कृतज्ञतेनं ओठांवर येतं. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.
आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे श्री प्रकाश पाटणकर, पुणे ह्यांचा. जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर ह्यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.